गेल्या काही दिवसांपासून घुसखोर बांगलादेशींवर कारवाई करण्यात येते, अटक करण्यात येते. आता किरीट सोमय्या यांनी यावर गंभीर आरोप केलाय. बांगलादेशींना भारतीय बनवण्याचं षडयंत्र मुख्यमंत्र्यांकडून उघड करण्यात आल्याचं माजी खासदार किरीट सोमय्या यांनी म्हटलंय. खोट्या कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी तीस ते साठ वर्षांपूर्वी खोट्या कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र मिळवल्याचा आरोप सोमय्यांनी केला.
गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता असा अर्ज दिला, बोगस फर्जी कागदपत्र दिले. एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं, प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं. इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड, बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला. आज इथे मीटिंग मध्ये हे समोर आलं, कोणताही पुरावा नंतर नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत. त्या सगळ्यांचं आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशींना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं. जे महाराष्ट्रात त्यात जे दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत, तालुके की जिथे सगळ्यात जास्त, त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ज, सिल्लोड चार हजार आठशे अर्ज, अकोला, अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे. भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले. यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे.